आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. सर्वप्रथम आपल्या सगळ्या जणांचं या सिंधुदुर्ग भागाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आपण सर्व जणांचं मी मनापासून इथे स्वागत करतो. आज आपल्या या संमेलनाचा, परिषदेचा विषय जो आपल्या समोर ठेवला आहे तो म्हणजे समृद्ध कोकण आणि विकसित कोकण. मी थोडा पुढे जाऊन याच्यामध्ये एक वाक्य अजून माझ्याकडून अगर मला त्याच्यामध्ये ऍड करायचं आहे, समृद्ध कोकण, विकसित कोकण आणि भगवा कोकण, जेणेकरून इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनी आपण ज्या हिंदू राष्ट्रामध्ये आपण सगळेजण राहतो त्या हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांची ह्या विद्यार्थी क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या खांद्यावर असलेली जबाबदारी आपण राष्ट्रप्रथम म्हणून आपण मानणाऱ्यापैकी आपण लोक आहोत. आणि ज्या जो राष्ट्र प्रथम आपण मानतो तो हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्राला विकसित करण्याबरोबर सुरक्षित ठेवणं पण आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, हे मी आवर्जून आपल्याला या निमित्ताने सांगेन. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी आपल्याला त्या त्या विषयाला अनुसरून मार्गदर्शन केलेलं आहे. मी काय हे परिषद ज्यापासून जाहीर झालं त्यापासून आपल्या आयोजित समि-, आयोजन समिती जी आहे ती सातत्याने आमच्या संपर्कात होती आणि आज जे काय परिसर, जे काय वातावरण आपल्याला दिसतंय यासाठी आयोजन समितीच्या प्रत्येक सहकार्याचं आणि कार्यकर्त्याचं अतिशय उत्तम आयोजन करण्यासाठी त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. फार मेहनत घेतलेली आहे ह्या मुलांनी. या जिल्ह्याच्या कानकोपऱ्यामध्ये जाऊन हे परिषद ही परिषद यशस्वी कशी होईल यासाठी तुम्ही सगळ्या जणांनी जे प्रयत्न केले यासाठी तुमचं सगळ्या जणांचं मी अभिनंदन करतो. आज आपण इथे ह्या परिषदेमध्ये ह्या विषयावर चर्चा करत असताना, आपले विचार ऐकत असताना जसं मी आपल्याला उल्लेख करत होतो, की ज्या राष्ट्राचे आपण नागरिक आहोत, ज्या कोकण भूमीचे आपण प्रतिनिधी आहोत, त्या कोकण भूमीला विकसित करण्याबरोबर सुरक्षित ठेवणं पण आपली तेवढीच जबाबदारी आहे. हे स्वीकारून आपण सगळ्या जणांनी इथे वावरलं पाहिजे. विकास करत असताना आपल्या आजूबाजूला काय चाललंय, आपल्या आजूबाजूला आपल्या राष्ट्राकडे कोण वाकड्या नजरेने पाहत आहे आणि हे बघणारे डोळे उद्या आपल्या राष्ट्राला जर अंधारात टाकत असतील, आपल्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करत असतील, आपल्या राष्ट्राची ओळख अगर पुसून टाकायचा प्रयत्न करत असतील, तर विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही त्या गोष्टीला कसं थांबवाल, त्या आव्हानासमोर कसे जाल, हे खरं म्हणलं तर या निमित्ताने विचार करण्याची गोष्ट आहे. नाहीतर नुसतं विकास विकास करत राहायचं आणि नेमका हा विकास आपण कोणासाठी करतोय हा कधी कधी विचार करायची गोष्ट आहे. आज आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी, रोहिंगे या या भागातले सगळे मुसलमान सगळे या किनारपट्टीच्या भागामध्ये येऊन राहतात. त्या गोष्टीचा तुम्ही सगळ्या जणांनी अभ्यास करायला पाहिजे. नेमकं आपल्या आजूबाजूला काय चाललंय. आज मी ज्या दोन खात्याचा मंत्री आहे, मी जेव्हा पहिले दोन दिवस माझ्या मंत्रालयाचा कारभार स्वीकारला, माझ्या अधिकारी समोर बसलेले, मी त्यांना सांगितलं की बाबा सातशे वीस किलोमीटर किनारपट्टी आहे माझ्या, सातशे वीस किलोमीटर किनारपट्टीचं तुम्ही गुगल मॅपिंग सर्वे करून माझ्याकडे आणा. मला या किनारपट्टीवर नेमकं काय चाललंय, कोण बसलेलं आहे, कोण वाढतंय, कोण मस्ती करताय, कोण माझ्याकडे वाकड्या आमच्याकडे वाकड्या नजरेने पाहतंय, त्या सगळ्या बाबतीची माहिती मला पाहिजे. मी नुसतं काय तिथे बसून विकास, निधी या सगळ्या गोष्टी करत बसतो नाही. विकास महत्वाचा, पण अगर भारतीय म्हणून आपण या हिंदू राष्ट्रामध्ये जिवंतच राहिलो नाही तर नेमकं विकास करायचा कोणाचा, आपण विचार कधीतरी तुम्ही सगळेजण करा. ही जबाबदारी तुमच्या सर्वांच्या खांद्यावर आहे. तुम्ही आमच्या राष्ट्राची खरी संपत्ती आहे, लक्षात घ्या. तुमची तुम्ही आमची ताकद आहात. देता का नाही घोषणा स्टुडंट पॉवर पॉवर स्टुडंट काय देता ना, चांगली गोष्ट आहे, पण त्या गोष्टीचा अर्थ हा आपल्या देशाच्या भविष्याशी निगडीत आहे. तुम्ही ज्या मार्गावर चालाल त्या मार्गावर आपला देश चालेल ह्या एवढी मोठी जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर. आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब दोन हजार सत्तेचाळीस ला आपल्या भारताला विकसित भारत म्हणून ओळख देण्यासाठी दिवस रात्र मेहनत करतात. एका बाजूला दोन हजार सत्तेचाळीस ला आपल्या भारताला विकसित भारत बनवायचं हे आपल्या सगळ्यांचं स्वप्न, आणि दुसऱ्या बाजूला दोन हजार सत्तेचाळीस ला आपल्या भारताला इस्लाम राष्ट्र बनवायचं हा यांचा प्रयत्न. आणि यामध्ये तुमच्या सगळ्यांची नेमकं जबाबदारी काय हे परमपणे तुम्ही या परिषदेच्या निमित्ताने निश्चित करायला पाहिजे, निश्चित करायला पाहिजे. माझ्या बाजूला अतुल काळसेकर बसले. एबीव्हीपीचा विकास, एबीव्हीपीचा इतिहास फार वेगळा आहे, मोठा आहे. मोठ्यातले मोठे नेते, नावलौकिक असलेले नेते आपल्या ह्या संघटनेने ह्या देशाला दिलेले आहेत, जे आज आपल्या ह्या देशाला चालवण्यासाठी, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी जे नेते दिवस रात्र काम करतायत, तेव्हा बस बस धन्यवाद. दिवस रात्र काम करतायत. मग त्या मार्गावर तुम्ही सगळेजण चालत असताना तुमच्या सगळ्यांची नेमकी जबाबदारी काय? आता मी चुकून अगर याला तुम्हाला इथे विचारलं, विचारू का माहिती नाही प्रश्न, पण मला विचारासारखं वाटतं की नेमकं इकडे उपस्थित असलेल्या, आता आमचे काळसेकर बोलले तुम्ही स्टुडंट लीडर आहात, तर नेमकं इथे उपस्थित असलेल्या किती स्टुडंट लीडरवर किती केसेस आहेत त्या लोकांनी जरा हात वरती करा. पोलीस केसेस किती होणार? एक मिनिट, एक फक्त एक दोन. त्या आई वडिलांना सांगणार नाही, चिंता करू नका, हात वरती करू. एक दोन तीन चार, बघा पाच. तुमच्या आपल्या भगिनीमध्ये ताईमध्ये बघा, इथं दोन दोन हात वरती केले. सहा सात जण आहेत, सहा सात जण, त्याच्यावरती दहा दोन डिजिटमध्ये आकडा पण जात नाहीये. हिंदुत्वासाठी काम करण्यासारखा माझ्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यावर फक्त गेली दोन वर्षामध्ये अडतीस केसेस आलेले आहेत, अडतीस केसेस. हे काय मी माझ्या स्वतःसाठी घेतलेलं नाही, माझ्या धर्मासाठी, समाजासाठी आणि माझ्या देशासाठी घेतलेलं आहे. मी मला सार्थ अभिमान आहे. तर ह्या गोष्टीबद्दल आपण सगळेजण विचार करा. आम्ही बोलत नाही मुद्दामून जाऊन कोणाला कानपडीत मारा, पण आपल्या देशाविरुद्ध, आपल्या धर्म आणि समाजाविरुद्ध जे जे कारवाई करताय, जे जे वाकड्या नजरेने पाहत जे जे आपल्या सुरक्षेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करत असतील त्यांच्या आडवे येण्याची जबाबदारी पण प्रत्येकाची तुमची आहे, हे लक्षात घेऊन या परिषदेच्या बाहेर गेलं पाहिजे. नाही तर काय कुर्ता बिर्ता घातले तर झाली गेलं, बाकी काही काही गरज नसते ना. तुमचं काम, कार्य, तुमची निष्ठा, तुमची तुमचा कडवटपणा याही गोष्टी महत्वाच्या आहे. तुम्ही बघा, थोडं इंटरनेट वापरता तुम्ही, समोरचं होणाऱ्या आक्रमणाचा थोडा अभ्यास करा. जे काय अतिरेकी हल्ले होतात देशामध्ये, अतिरेकी ज्या कारवाया होतात त्या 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 लोकांचे वय बघा, ते आपल्या सगळ्यांच्या वयाच्या मध्ये आहेत, वयाचे असतात. अगर ते आपल्या धर्मासाठी आणि देशासाठी एवढी टोकाची भूमिका घेऊ शकतात तर आपण विद्यार्थी परिषद म्हणून आणि या या देशाचा एक नागरिक म्हणून तुम्ही किती कडवट होणार आहात हा खरं म्हणलं तरी ह्या निमित्ताने विचारण्याचा प्रश्न आहे. आपल्यामध्ये तो कट्टरपंथी कट्टरपणा असलाच पाहिजे, आपल्यामध्ये तो कडवटपणा असलाच पाहिजे, तरच आपण या देशाला एक सुरक्षित देश ठेवू शकतो, तरच आपल्या देशाकडे कोण वाकड्या नजरेने पाहणार नाही. अशा पद्धतीने आपले देशवासी शांत पद्धतीने रात्री झोपू शकतात. तुम्ही या सगळ्या गोष्टी मला मोजून दहा मिनिटं दिलेल्या आहेत आणि चिठ्ठी घेण्याची सवय मला नाही, आणि म्हणून आपल्याला सांगेन की आपण सर्वजणांकडून माझ्या फार अपेक्षा आहेत. माझ्या कोकणात, माझ्या सिंधुदुर्गात आलात, कुठे ना कुठेतरी ह्या प्रवासामध्ये तुमची भेट होईल, तुमचं काम कार्य समजण्याला समजून घेण्याची कुठे ना कुठेतरी संधी भेटेल. पण आपल्या तुमच्या वरिष्ठांना आणि ज्या ज्या लोकांनी या संघटनेला घडवलं त्यांना अभिमान वाटला पाहिजे, असं कार्य तुमच्या आयुष्यामध्ये घडलं पाहिजे, असं दीर्घ स्वीकारून तुम्ही ह्या इथून बाहेर निघालं पाहिजे. निर्धार करा. ते विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असताना मी शिक्षणाच्या संदर्भात प्रश्न उचलणारच, पण एक हिंदू म्हणून आणि एक हिंदू राष्ट्राचा एक नागरिक म्हणून मी माझ्या या हिंदू राष्ट्राला सुरक्षित ठेवण्यासाठी, मी माझ्या हिंदू राष्ट्राला भगवा ठेवण्यासाठी मी जे काय करायची तयारी, जे ज्या काही टोकाला जायची गरज असेल मी त्या टोकावर जाण्याची माझी तयारी आहे. ही शपथ घेऊन खरं म्हणलं तर या परिषदेच्या बाहेर निघा, तर याचा सगळ्या मेहनतीचा फायदा आहे. तरच आम्ही हे जे तुमच्यामध्ये जे गुंतवणूक करतोय ना त्याची फायदा आहे. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये तुम्ही आवर्जून विचार करावा, तुम्ही त्या मार्गावर चालावं. आम्ही सगळेजण नुसतं तुम्हाला इथे भाषण आणि लेक्चर देण्यासाठी आलेलो नाही, पण एक संदेश तुम्हाला द्यायचा आहे की तुम्ही या हिंदू राष्ट्राच्या चालीवर तुम्ही चालत असताना आम्ही सगळे ते सगळेजण तुमच्या बरोबर खांद्याला खांदे लावून उभे आहोत, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने आम्हा लोकांना द्यायचा आहे. म्हणून या निमित्ताने मी आपल्या सगळ्याच आपल्या प्रमुख आयोजकांना, जे काय आपले प्रमुख आहे, ज्यांनी ज्यांनी मेहनत करून आमच्या सिंधुदुर्गामध्ये अतिशय चांगलं हे संमेलन आणि परिषद भरवलं. भोसले नॉलेज सिटीचे आमचे भोसले जे असतील, त्यांचे सहकारी असतील आणि आयोजनामध्ये जे काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपल्या सगळ्यांना आपल्याला जे सहकार्य केलं, त्या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो. हे परिषद ही शेवटची परिषद ठेवू नका, परत परत आमच्या सिंधुदुर्गमध्ये या. तुमचं स्वागत आम्ही निश्चित पद्धतीने करू आणि अशाच पद्धतीने ह्याच ताकदीने आपल्या एबीव्हीपीला ताकद देऊ, मोठं करू आणि आपला हिंदू राष्ट्र घडू, एवढंच या निमित्ताने सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.